यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज
हमेशा सच के साथ।
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात दुपारच्या बातम्या. बघूया आतापर्यंतच्या घडामोडी. अमरावती महानगरपालिकेने शहरात प्लास्टिक बंदी विरोधात मोठी कारवाई केली आहे. गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग परिसरात केलेल्या धडक कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे.
अमरावती महानगरपालिकेने आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदीला गांभीर्याने घेतले आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाने गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग या तीन महत्त्वाच्या ठिकाणी ही मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान अब्दुल सलाम अब्दुल सत्तार यांच्याकडे गुलिस्तानगरमध्ये सुमारे पन्नास किलो प्लास्टिक आढळले. पवन कुकरेजा यांच्या महावीर मार्केट येथील दुकानातून तीनशे किलो आणि रतन खत्री यांच्या मोरबाग येथील ठिकाणाहून दोनशे पन्नास किलो असे एकूण मोठ्या प्रमाणात प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे यांच्यासह पोलीस आणि महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. मनपा प्रशासनाने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन केले आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा, अन्यथा भविष्यात आणखी कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. ही कारवाई शासनाच्या प्लास्टिक बंदी धोरणाला बळ देणारी आहे.
तर ही होती अमरावती महानगरपालिकेच्या प्लास्टिक जप्ती मोहिमेची सविस्तर माहिती. पर्यावरण रक्षणासाठी अशा मोहिमा अत्यंत आवश्यक आहेत. नागरिकांनीही याला सहकार्य करणे महत्त्वाचे आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेट दिली. स्नेहलता पाटील खतगावकर यांच्या निधनानंतर शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांचे सांत्वन केले.
नांदेडमध्ये राजकीय वर्तुळाला धक्का देणाऱ्या घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांची भेट घेतली. एक ऑगस्ट रोजी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता पाटील खतगावकर यांचे निधन झाले होते. या दुःखद घटनेनंतर अनेक नेत्यांनी सोशल मीडियावरनं शोक व्यक्त केला होता. आज प्रत्यक्ष भेट घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी कुटुंबियांतील सदस्यांची विचारपूस केली आणि त्यांना सांत्वनपर शब्द सांगितले. खतगावकर यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहेत.
तर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमधील खतगावकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभागी झाले. या घटनेमुळे राजकारणापलीकडच्या मानवीय संबंधांचे एक उदाहरण पुन्हा एकदा पाहायला मिळाले. लातूर शहरात जिल्हा परिषदेसमोर महिला परिचर महासंघाने ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कमी मानधनावर काम करणाऱ्या महिलांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या प्रश्नांवर सरकार काय भूमिका घेणार आहे आणि या आंदोलनाचा त्यांच्यावर काय परिणाम होईल जाणून घेऊया.
लातूर येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर सध्या महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघ आणि युवा भीम सेनेच्या वतीने जोरदार ठिय्या आंदोलन सुरू आहे. राज्यामध्ये एकोणीसशे सहासष्ट पासून प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांमध्ये अंशकालीन महिला परिचर म्हणून काम करणाऱ्या या महिला गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत कमी मानधनावर सेवा देत आहेत. आजही त्यांना केवळ तीन हजार रुपये इतकं अल्प मानधन मिळतं, तेही नियमितपणे नाही. अनेक महिने त्यांना मानधन मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून न्याय मिळेपर्यंत त्यांनी राज्यभर काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. त्यांची मुख्य मागणी किमान वेतन लागू करण्याची आहे. महागाईनुसार त्यांना किमान तीस हजार रुपये मानधन मिळावं अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय अंशकालीन हे नाव बदलून पूर्णकालीन परिचर करण्यात यावं, दरवर्षी गणवेश, भाऊबीज आणि अपघात विमा कवच मिळावं, निवृत्ती वेतन लागू करावं आणि रिक्त पदांवर त्यांच्या वारसांना प्राधान्य मिळावं अशा अनेक मागण्या घेऊन या महिला आंदोलन करत आहेत. या आंदोलनानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून त्यांनी या प्रश्नांवर तातडीने चर्चा करून तोडगा काढावा अशी विनंती करण्यात आली आहे.
परिषद महिला परिषद महासंघ जिल्हाध्यक्ष संगीता गवळी. आम्हाला गरजेवर किमान वेतन तीस हजार रुपये मिळावे, अंशकालीन नावात बदल करावा, कोविड भत्ता मिळावा, विमा योजना लागू करावे आणि आमच्या वारसदारांना न्याय द्यावा त्या ठिकाणी. आणि एक जुलैपासून काम बंद आंदोलन आहे, त्याच्यासाठी शासनानं आमची दखल घ्यावी आणि जर दखल नाही घेतली तर अकरा तारखेच्या नंतर तीव्र आंदोलन घेण्यात येईल.
हे आंदोलन किती दिवस चालणार आहे आणि सरकार यावर काय निर्णय घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार महिला परिचारांनी केला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर.
शादी और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील घडामोडी. अमरावती शहरातील यंग इंडिया बिझनेस क्लब म्हणजेच वायबीसीने आपली पहिली संवाद बैठक यशस्वीरित्या आयोजित केली. या ऐतिहासिक बैठकीने शहरातील सर्व तरुण आणि अनुभवी उद्योजकांना एका छताखाली आणून व्यवसाय आणि परस्पर सहकार्यासाठी नवे दरवाजे उघडले. हा कार्यक्रम केवळ व्यवसाय वाढवण्याचे माध्यम नाही, तर एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी एक प्रेरणादायी व्यासपीठ बनला आहे. अमरावती येथील राज रेस्टॉरंटमध्ये आयोजित या बैठकीत पन्नासहून अधिक प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला. वायबीसीचे संस्थापक श्री देवेंद्र अग्रवाल यांनी सांगितले की वायबीसी ही केवळ एक संस्था नसून वैयक्तिक आणि सामूहिक विकासाची एक अनोखी कल्पना आहे. त्यांनी संस्थेचा मूळ मंत्र एक दूजे का बन आधार बढ़ाएंगे सबका व्यापार, म्हणजे एकमेकांचा आधार बनून सर्वांचा व्यवसाय वाढवू हा संदेश शेअर केला. यावेळी सीए असोसिएशनचे अध्यक्ष असलेले सीए विनोद कलंत्री आणि बंधुत्व, सहकार्य आणि व्यावसायिक प्रगतीच्या त्रिसूत्रीवर भर दिला. तर अनुपमा लड्ढा यांनी वायबीसी मध्ये महिलांच्या प्रतिनिधित्वाचे महत्त्व आणि विशेषतः तरुण उद्योजकांना वायबीसीशी जोडण्यासाठी गरज यावर आपले विचार मांडले. वायबीसीचे अध्यक्ष रमाकांत खेतान यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या मदतीने व्यवसायात पुढे कसे जायचे याचे सोपे आणि प्रभावी मार्गदर्शन केले. लप्पी जाजोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती वायबीसी चॅप्टरची पायाभरणी झाली आहे. त्यांनी सांगितले की वायबीसी व्यवसायासाठी नवीन संधी, नेटवर्किंग आणि भविष्यातील व्यावसायिक संधी कशा प्रकारे उपलब्ध करून देतो, ज्यामुळे उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांमध्ये एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा संचारली. ही बैठक केवळ चर्चेपुरती मर्यादित नव्हती, यामध्ये व्यापार जगतासमोरील आव्हानांवरही खुलेपणाने चर्चा करण्यात आली. सीएजीचे विदर्भ पदाधिकारी विनोद कलंत्री यांनी सांगितले की ऑनलाईन व्यवसायाच्या वाढत्या प्रभावाचा मुकाबला करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारणे महत्वाचे आहे आणि वायबीसी यामध्ये तरुणांना मदत करेल.
अधिकारियों को और सभी टीम को कॉन्ग्रेचुलेट करना चाहती हूँ कि आप अमरावती चैप्टर आज यहाँ पर ओपन कर रहे हैं और मुझे लगता है कि ऐसे नेटवर्किंग प्लेटफॉर्म की बहुत ज़रूरत होती है अमरावती जैसे सिटीज़ में। अमरावती के अमरावती में तो हम लोग वेल कनेक्टेड होते हैं, हमारे पास और भी ऑर्गेनाइजेशंस हैं, चार्टर्ड अकाउंटेंट चार्टर्ड अकाउंटेंट से मिलता है, बिजनेसेस भी ए एम ए और बाकी प्लेटफॉर्म्स भी हैं अमरावती में। पर जब बाहर कनेक्ट करने की बात आती है, अकोला हो या यवतमाल और भी कोई भी सिटीज़ हो, बड़ी सिटीज़ हो, तो एक स्ट्रॉन्ग सोर्स की हमें ज़रूरत होती है जहाँ पर वेरीफाइड सोर्सेज हो और ऐसे लोग हो जो उस व्यक्ति को जानते हैं। ऐसे जनरल सोर्सेज तो बहुत मिल जाते हैं, एक मैसेज डालो लिंक्डइन पे, इंस्टाग्राम पे, कहीं पे भी कनेक्शंस मिल जाते हैं, बट नोन सोर्स और वेरीफाइड सोर्स मिलना बहुत डिफिकल्ट होता है, जिसके लिए I think ये एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म होगा जहाँ पे लाइक माइंडेड पीपल आपस में मिलकर अपने क्रिएटिव आइडियाज शेयर कर सकते हैं, मार्केटिंग कर सकते हैं और कहीं ना कहीं एक दूसरे के लिए सपोर्ट बन सकते हैं। और मुझे अलार्मिंग कंसर्न ये भी लगता है, अभी रिसेंटली सी एस में भी आ, सुनने में आ रहा है काफ़ी लोग सुसाइड करते हैं, मेंटल हेल्थ इश्यूज होते हैं। तो ऐसे ही जब हम सोसाइटीज़ में एक दूसरे से अटैच होते हैं तो मुझे लगता है आपस के स्ट्रगल्स पता चलते हैं कि अच्छा I am going through this, हो सकता है this person also is going through this और he has seen a way out कि इसमें से बाहर कैसे निकला जाए। तो एक प्रकार से ऐसे जब सोसाइटीज में हम इन्वॉल्व होते हैं, मुझे लगता है एक नई दिशा हमारे बिजनेस को, हमारी पर्सनालिटी को, हमारे लाइफ को मिलती है, जो कि बहुत अच्छी चीज़ है। और I welcome your team to Amravati and I am sure अच्छा रिस्पॉन्स आपको मिलेगा। और uh, एक सजेशन देना चाहूँगी कि फोर्टी प्लस वाले बिजनेसमैन तो रहते ही हैं, बट जो ट्वेंटी टू फोर्टी के बीच वाली जो जनरेशन है उन्हें हमें टैप करना चाहिए इन the real sense कि यंग इंडिया को हमें टैप करना चाहिए, जिन्हें हम एज मेंटर्स, उन्हें हम हमारा फायदा उन्हें एज मेंटर्स हो और उनका फायदा हमें हो कि एक नई एनर्जी हमें भी uh, मिले इन the group की uh, कुछ नई चीज़ें हम uh, उनसे भी सीख पाए, because they have immense potential, immense knowledge, immense creativity. तो I think एक गिव एंड टेक जैसा एक अच्छा सा माहौल यहाँ पर बने एंड ऑफ कोर्स बाकी चीज़ें फॉलो होती है, फैमिलीज मिलती हैं, फिर क्रिएटिव आइडिया शेयर होती है और I am sure आपकी भी uh, बहुत सारे एनुअल प्लान्स वगैरह होंगे, तो that will follow in place. एक अच्छा ग्रुप यहाँ से शुरू हो, ये uh, शुभकामनाएं मैं देती हूँ।
या संपूर्ण कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अनिकेत, गौरव लुनावत, राजेश मित्तल, नवरतन सोमाणी आणि राधेश्याम चांडक यांचे विशेष योगदान होते. भविष्यात आणखी प्रभावी आणि मूल्य आधारित कार्यक्रम आयोजित करण्याची घोषणा करून या बैठकीची सांगता झाली.
मैं रमाकांत खेतान अकोला से आया हूँ। यंग इंडिया बिजनेस क्लब का चेयरमैन हूँ। हम अमरावती में यंग इंडिया बिजनेस क्लब की शाखा खोलना चाहते हैं। आज बहुत अच्छी शुरुआत यहाँ हुई। पचास साठ लोग यंग एंटरप्रेन्योर्स सब लोग यहाँ आए थे। सी ए और हर विभाग से लोग थे। लपी बाबू जाजोदिया के नेतृत्व में ये सभा हुई और young India business club basically business के जो लोग हैं उनको एक ऐसा प्लेटफॉर्म प्रदान करता है जिससे वे आपस में एक दूसरे का बिजनेस बढ़ाने में सहायक हो, नेटवर्किंग कर सके, नए बिजनेस टेक्निक सीख सके, व्यापार के बदलते रूप को अडॉप्ट कर सके और व्यापार की नई टेक्निक सीखते हुए आज के युग में अपना व्यापार कैसे बढ़ाना, नए मार्केटिंग टेक्निक्स, नए डिजिटल साधनों का उपयोग, ये सब बिजनेस इंडिया क्लब के माध्यम से वो सीख सकते हैं। बिजनेस इंडिया क्लब उनको एक प्लेटफॉर्म प्रदान करता है और मुझे विश्वास है कि अमरावती का चैप्टर बहुत अच्छा प्रोग्रेस करेगा। यहाँ बहुत अच्छा रिस्पांस है और अमरावती बिजनेस में बहुत आगे हमारे पश्चिम विदर्भ में और निश्चित बहुत आगे भी डेवलपमेंट बिजनेस में होते रहेंगे।
वायबीसीचे हे पाऊल निश्चितच अमरावतीतील उद्योजक जगतातील एक नवीन सकाळ घेऊन आले आहे. भविष्यात असे आणखी यशस्वी कार्यक्रम होत राहतील अशी आशा आहे. अमरावती शहराच्या बडनेरा परिसरात असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण गेल्या दीड दोन वर्षांपासून रखडले आहे. प्रशासनाच्या उदासीन धोरणांमुळे आणि कंत्राटदारांच्या दिरंगाईमुळे हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या संदर्भात स्मारक समितीने महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
अमरावती महानगरपालिका हद्दीतील समता चौक बडनेरा येथे असलेल्या विद्युत मीटर बसवून डेसिंग लाइटिंगची विद्युत रोषणाई करणे, पुतळ्याला लावण्यात आलेल्या लोखंडी ग्रिलला रंग देणे, परिसराची नियमित साफसफाई करणे तसेच कामाच्या दर्जाची चौकशी करणे या सर्व मागण्यांकरिता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीने मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना निवेदन दिलेत. या निवेदनामध्ये समितीने या कामांची सद्यस्थिती आणि त्यातील त्रुटींकडे आयुक्तांचे लक्ष वेधले. आयुक्तांनी यावर सकारात्मक पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले आहे. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, उपाध्यक्ष अशोक नंदा गवळी, सिद्धार्थ बनसोड, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, सदस्य पप्पू गडलिंग, मच्छिंद्र भटकर, हितेंद्र मेश्राम, राजेश देशपांडे, सोनल रंगारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दीड दोन वर्षापासून हा काम रखडलेला आहे. सातत्यानं आमचे सचिव सिद्धार्थ बनसोडजी व सर्व टीम हे सर्व त्या मार्गी कामाच्या लागलेल्या आहेत. आज आम्हाला मॅडमनी भेट दिली व लवकरात लवकर हा काम होईल अशी त्यांनी ग्वाही दिली. आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आपल्या मागण्या काय होत्या या संदर्भात?
त्या मागण्या आमच्या जे झालेलं मागचं काम आहे, जे
पूर्ण काम.
अपूर्ण काम आहे ते पूर्ण करावं त्याच्यासाठी आहे. स्टाईलचं काम आहे, लाईटिंगचं काम आहे, गार्डनचं काम आहे.
या समता चौकामध्ये शहर सौंदर्यीकरण महानगरपालिका अंतर्गत जो कामे सुरू आहेत ते कामे गेल्या दीड ते दोन वर्षापासून अद्यापही सुरूच आहेत. त्या कामाची दर्जा उर्वरित कामे त्याबद्दल आताच आमच्या समितीच्या अध्यक्षांनी माननीय मनोज भाऊंनी सांगितलेलं आहे. आमची माननीय आयुक्तांना विनंती आहे, स्मारकाच्या सौंदर्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी यंत्रणेने हयगय केली असेल त्याच्यावर ते करणं आणि जे काम पेंडिंग प्रलंबित आहे ते कामे तातडीनं पूर्ण व्हावं. त्यांनी आणि जर आम्ही अगर धम्मचक्र अगर नाही.
अमरावतीच्या बडनेरा परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरण लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या प्रकरणी मनपा प्रशासनाने तातडीने लक्ष घालून प्रलंबित कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याचा थेट फायदा शेतकरी बांधवांना झाला आहे. लातूर तालुक्यातील बाभळगाव येथे नुकतंच छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियान शिबिर घेण्यात आलं, ज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लागले.
उपविभागीय अधिकारी नर्रे व तहसीलदार सौदागर तांदळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वी पार पडले. या शिबिराचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेत जमिनीशी संबंधित विविध सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे हा होता. या शिबिरात विविध प्रमाणपत्रे, जिवंत सातबारा आणि वारस फेरफार झालेले सातबारा तात्काळ वाटप करण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचला. या शिबिरात बाभळगावचे मंडळ अधिकारी सुनील लाडके, सरपंच प्रिया म्हस्के, पोलीस पाटील मुक्ताराम पिटले, ग्राम महसूल अधिकारी धुमाळ उस्मानी मॅडम, तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या सहकार्यांमुळेच हे शिबिर सुरळीत पार पडलेत आणि अनेक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. शिबिरामुळे प्रशासनाबद्दल शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे.
तर होतं बाभळगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियान शिबिराचं वृत्तांकन. अशा प्रकारची शिबिरं इतर तालुक्यांमध्येही झाल्यास नक्कीच शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सुटू शकतील आणि त्यांना मोठा दिलासा मिळेल. अमरावतीमध्ये आयोजित एका विशेष सोहळ्यात अंबाडा तालुका मोर्शी येथील युवा पत्रकार अश्विन हरिदास सिनकर यांना उद्योन्मुख पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राध्यापक वासी काळे स्मृती प्रतिष्ठान आणि सकल माळी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने हा गौरव सोहळा पार पडला. ग्रामीण पत्रकारिता, सामाजिक लेखन आणि जनजागृतीसारख्या महत्त्वपूर्ण कामांसाठी अश्विन यांना हा पुरस्कार देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं.
अमरावतीमधील काळे स्मृती प्रतिष्ठान आणि सकल माळी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच एक दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यात मोर्शी तालुक्यातील अंबाडा गावाचे युवा पत्रकार अश्विन हरिदास सिनकर यांना उद्योन्मुख पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
अश्विनने ग्रामीण पत्रकारिता, सामाजिक लेखन आणि जनजागृतीसारख्या कामांतून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाजामध्ये तरुणांना प्रेरणा देणारे उपक्रम राबविल्याबद्दल आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल त्याच्या कार्याची दखल घेण्यात आली आहे. डॉक्टर अशोकराव घाटोळ, दिलीप लोखंडे, डॉक्टर आकाश डेहणकर आणि प्राध्यापक डॉक्टर महादेवराव वाघ यांच्यासारख्या मान्यवरांच्या हस्ते अश्विनला गौरवचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. अल्पवयातच पत्रकारितेत सक्रिय झालेल्या अश्विन सिनकर यांनी गाव पातळीवरील समस्या, घटना आणि समाजहिताचे विषय सातत्याने समोर आणले आहेत. त्यांच्या याच योगदानाला हा पुरस्कार मिळाल्यामुळे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केलेत.
अश्विन सिनकर यांच्यासारखे तरुण पत्रकार हे आपल्या समाजासाठी एक आदर्श आहेत. त्यांच्या कार्यांमुळे ग्रामीण पत्रकारितेला एक नवीन दिशा मिळाली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेट दिली. स्नेहलता पाटील खतगावकर यांच्या निधनानंतर शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांचे सांत्वन केले.
नांदेडमध्ये राजकीय वर्तुळाला धक्का देणाऱ्या घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांची भेट घेतली. एक ऑगस्ट रोजी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता पाटील खतगावकर यांचे निधन झाले होते. या दुःखद घटनेनंतर अनेक नेत्यांनी सोशल मीडियावरनं शोक व्यक्त केला होता. आज प्रत्यक्ष भेट घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी कुटुंबियांतील सदस्यांची विचारपूस केली आणि त्यांना सांत्वनपर शब्द सांगितले. खतगावकर यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहेत.
तर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमधील खतगावकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभागी झाले. या घटनेमुळे राजकारणापलीकडच्या मानवीय संबंधाचे एक उदाहरण पुन्हा एकदा पाहायला मिळाले. दुपारच्या बातम्यांमध्ये एवढंच. भेटूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज.
हमेशा सच के साथ.